Welcome to Flavorful Life with Sonakshi. आणि आज तुम्ही पाहणार आहात चमचमीत झणझणीत मटन मसाला रेसिपी. तर यासाठी आपल्याला सुरुवातीला लागणार आहे मॅरिनेशन. तर मी इथे हिरवागार पालक घेतलेला आहे, जो गरम पाण्यात मी दहा मिनिटं भिजवून ठेवते. त्यानंतर आपण इथे घेऊया पुदिना, हिरवी कोथिंबीर आणि आलं आणि लसूण. त्यामध्ये आपण ॲड करूया जो गरम पाण्यात भिजवलेला पालक आहे तो यामध्ये आपण घालून ह्याची एक छान स्मूथ पेस्ट करून घ्यायची आहे, जी पेस्ट आपल्याला मॅरिनेशनसाठी यूज करायची आहे. तर ही जी पेस्ट आहे ती रेडी आहे. तर मी इथे साधारण अर्धा किलो मटण घेतलेलं आहे, त्यामध्ये मी ॲड करते दही आणि ही जी ग्रीन पेस्ट आहे ती आपल्याला ॲड करायची आहे. त्यानंतर आपल्याला यामध्ये ॲड करायचे आहे हळद, लाल तिखट मसाला. तिखटपणा तुम्ही तुमच्या आवडीनुसार तुम्ही मसाला त्यात घालू शकता. त्यानंतर मी इथे गरम मसाला घालतीये आणि हे एक छान मिक्स करून ह्याला आपल्याला साधारण अर्धा तास मॅरिनेशन करायचं आहे. तर इथे मी कांदा खोबऱ्याच्या वाटण्यासाठी कांदा भाजून घेते, छान लालसर होईपर्यंत आपल्याला कांदा भाजून घ्यायचा आहे. कांदा भाजून झाल्यानंतर आपल्याला सुकं खोबरं सुद्धा छान लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे आणि एका मिक्सरच्या भांड्यात ह्याच्या एक छान वाटण बनवून घ्यायचं आहे. तर इथे मी फोडणी घालते. इथे मी लवंग, तेजपत्ता घातलेला आहे आणि यामध्ये उभा चिरलेला कांदा आपल्याला ॲड करायचा आहे आणि हा सुद्धा छान लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. कांदा भाजून झाल्यानंतर आपण मॅरिनेशन केलेलं मटण यामध्ये ॲड करतो आहोत आणि हे छान व्यवस्थित फ्राय करून घ्यायचं आहे, जेणेकरून ह्याचा मसाला छान भाजला जाईल. व्यवस्थित परतून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला चवीपुरतं मीठ घालायचं आहे. चवीपुरतं मीठ घातल्यानंतर आपल्याला हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. त्यामध्ये आपण ॲड करतो आहोत कांदा खोबऱ्याचं वाटण आणि मी मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी ॲड करून ते मी ह्याच्यात ॲड करते आहे आणि हे व्यवस्थित आपण मिक्स करून परतून घेऊया. मिश्रण व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर, फ्राय झाल्यानंतर आपल्याला ह्या मी कुकर घेतलेला आहे, तर त्याच्या मी शिट्ट्या काढते. साधारण सात ते आठ शिट्ट्या काढणार आहे. तुमच्या कुकरमध्ये किती वेळात किती शिट्टीमध्ये मटण शिजतंय हे तुमच्यावरती आहे. तर इथे साधारण सात आठ शिट्ट्या झाल्यानंतर आपला मटण मसाला रेडी आहे. तुम्ही पाहू शकतात मस्त झणझणीत चमचमीत दिसतंय आणि खाताना पण इतकं अप्रतिम लागतं. तर नक्की घरी ट्राय करून बघा आणि मला कमेंट करून नक्की कळवा. रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत बाय बाय.